माझा आवाज तुम्हाला येत आहे का मी पंकजा गोपीनाथ मुंडे मी पंकजा गोपीनाथ मुंडे धनंजय मुंडे आमच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार यांच्या प्रचारासाठी मोबाईल वरन तुमच्याशी बोलत आहे तुम्हाला हेलिकॉप्टर मध्ये गडगड झाल्यामुळे माझी एक सभा रद्द झाली आणि मी हेलिकॉप्टर वर वेळेला पोहोचून देखील टेक ऑफ नाही झाल्यामुळे मला बाय कार निघावं लागलं नाशिक मधून मी बाय विमा वाहनानी परळीकडे परे येत आहे शिरसाल्याकडे येत आहे पण मी एवढ्या वेळे पोचू शकले नाही एकशे च्या स्पीड गाडी घेतली तरी मी सभेच्या वेळ पोहोचले शकले नाही याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते माझ्या सर्व शिरसाळ्याच्या या सभेला जमलेल्या माझ्या लाडक्या लाडक्या परळी मतदार संघातील सर्व लोकांची मी दिलगिरी व्यक्त करते आज धनुभ उमेदवार आहे आणि वीस तारखेला मतदान आहे मी येऊ शकले नाही तरी प्रीतम ताई आपल्या सभेला भाषण झालं का मग आपण सर्वजण प्रेम करताच गुरुभोवत प्रेम करा आणि येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड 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 मताने माझ्या भावा आले आहे तुम्ही या निवडणुकीची काळजी घ्या धनुभाऊला भरभरून आशीर्वाद द्या केवळ आणि माझ्या माझ्या